आणि म्युझिक हा अ, काय म्हणतात माझ्यासाठी अत्यंत अ, जिव्हाळ्याचा विषय आहे.
जिव्हाळ्याचा विषय.
सो मला आत्तापर्यंत मी म्युझिकबद्दल बोलायचं झालं तर आणि म्युझिक डिरेक्टर्सबद्दल बोलायचं झालं तर मी आधीसुद्धा अ, ऋषिकेश सौरभ जसराज यांच्यासाठी गायले आणि मला एक गोष्ट अगदी जाणवली की प्रत्येक फिल्मसाठीचं त्यांचं म्युझिक हे वेगळं असतं आणि त्या फिल्मच्या कथेला धरून असतं आणि अत्यंत साजेसं असतं. So thank you so much इतकं सुंदर गाणं मला दिल्याबद्दल. आणि माझी जी दोन आवडती गाणी आहेत ते म्हणजे एक त्यांनी जी कॉम्पोजिशन मला गायला दिली ती, मी आणि ऋषिकेश रानडे आम्ही दोघं पहिल्यांदाच एकत्र गातोय, सो it was fun. आणि दुसरं म्हणजे जे पार्टी सॉन्ग जे तुम्ही आता बघालच लवकर ऐकालच, ते अत्यंत आवडतं गाणं आहे आणि खूप सुंदर लिरिक्स आहेत सगळ्या गाण्यांची आणि मला असं वाटतं की खूप वेगळ्या पद्धतीचा साऊंड आहे आणि तुम्हाला तो नक्की आवडेल. आजचा दिवस माझ्यासाठी खरं तर खूप स्पेशल आहे, कारण आत्तापर्यंतचा म्हणजे आपण सगळेजण वाढदिवस आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर आणि सगळ्यांबरोबर सेलिब्रेट करत असतो, पण पहिल्यांदाच आपण ज्या फिल्ममध्ये काम केलं आहे किंवा आपण जे केलेलं काम असतं ते कुठेतरी लोकांपर्यंत पोचणार आहे आणि तोच दिवस बरोबर वाढदिवस असतो, तर हे खूप स्पेशल आहे माझ्यासाठी.